जय शिवराय मित्रांनो, मी सायराज नारळकर तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आहे ना व्हिडिओ थोडा असं Danger टाईपमध्ये होणार आहे, कारण की आत्ता आम्ही आलो आहे आमच्या इकडे घराच्या साईडला लागून बाग आहे, तर तिकडे आलो आहे आम्ही. तर त्याच्यामागचं रिझन काय आहे ते सांगतो तुम्हाला. तर काल संध्याकाळी आम्ही असेच आम्ही बाहेर बसलेलो होतो, तेवढ्यात आम्हाला आमच्या इकडचे जे काका शिवाजी काका त्यांचा कॉल आला की तुमच्या घराच्या बाजूच्या मळ्यामध्ये वाघ आहे. तर ते ऐकल्यावर आम्ही सगळे आत गेलेलो. त्याच्यानंतर आत्ता मी आलो इथे, ते आम्हाला बघायचं होतं की वाघ म्हणजे साधारण त्याचे पंजे पाय छाप काय आहे काही सोडलेलं, ते बघण्यासाठी आलो आता आपण. तर आता मी इथे आलो तर काकांनी सांगितलं नाही एक्झॅक्ट स्टोरी आम्हाला काय झाली ती. तर वाघ तिकडच्या साईडने आला खाली आणि इकडे काहीतरी कुत्रा होता, त्याला धरून इकडनं ओढत वाघ तिकडच्या साईडला गेला आहे असं आम्हाला सांगितलं नाही काकांनी. तर मला पण आधी ते नीट काय कळत नव्हतं, म्हणजे वाघ कशा टाईपमध्ये काय नेमकं घेऊन गेला, कुत्रा घेऊन गेला काय कोणाला घेऊन गेला ते आम्हाला कळत नव्हतं. पण नंतर आहे ना इथे थोडंसं हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल याचं वडत नेलेलं आहे इकडे. हे बघा, इकडनं वाघाने हे सगळं इकडनं वडत वडत तिकडच्या साईडने वाघ त्या कुत्र्याला घेऊन गेला आहे. आणि तेच थोडं कुठेतरी बघतो, हे बघा इकडे नखं ओढला नाही त्या कुत्र्यानं, कारण की त्याला जेव्हा धरला गेला तेव्हा इकडे त्या कुत्र्यानं पंजे ठेवले आणि तिकडनं ओढत त्या वाघानं नेला नाही. हे पाहू शकता इथे आहेत वरपडे. आणि मेन म्हणजे वाघाचा पंजा जो आहे तो वरच्या साईडला तिकडे, तो आपण दाखवूया तुम्हाला. काका सांगतायत तिथे कशा प्रकारे आला तो. पण पाय आम्ही मगाशी बघितला, म्हणजे पंजाचा जो आकार बघितला ते बघून एवढंच वाटतं की म्हणजे जो वाघ आहे तो मोठा आहे. ते मी पण बघतो आता काय गावतोय ते. जर तुम्हाला दाखवतो इकडे वरच्या साईडला आहे. काय मारलं? हां मित्रांनो, काका आता सांगत होती की त्याच्यानंतर त्यांनी वरच्या साईडला पुनस्कर म्हणून आहेत आमच्या गावाची, त्यांची गाय मारलेली. वाघाचा मित्रांनो आपल्या इथे थरार दरवर्षीच असतो, पण ह्या वर्षी कायसा हा वेगळाच आहे, कारण की स्टार्टिंगच एवढी भयानक झाली आहे की. तर मित्रांनो आता जसं की तुम्ही पाहिलं आम्ही तिथे होतो, तिकडनं आता वरच्या साईडला आलो आहे. तर वाघ इकडनं ह्या पायऱ्यांच्या इकडनं गेला आणि तुम्हाला एकदा छाप दाखवतो पायाचे. इकडे पाहू शकता वाघाच्या पायाचं निशाण आहे. पाऊस पडल्यानंतर थोडे गेलेत, पण इथे हा आम्हाला एक क्लिअर गावला पूर्ण. पाहू शकता हा भरपूर मोठा आहे, जवळपास हा एवढा सर्कल आहे आणि पुढे त्याचे बोट टाईप आहे. आणि इकडनं तो खालच्या साईडला गेला मित्रांनो. आता आम्ही इथे अजून शोधतोय कुठे काय पंजे दिसतात काय, पण एवढंसं काय गावलं नाही.
हे बघा, हे बघा, इथे पण आहे, इकडे इकडे थोडेसे आहेत, म्हणजे पुढचे जे इथे बोट आहेत त्यांचे आहेत. तर असं काय ते आता बघूया काय होतं आणि काय नाही. चला तर इथे आपल्याबरोबर संकल्प पण होता. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर मी आणि संकल्प जात होतो पुढे स्टँडवर, तेवढ्यात मला आठवलं की हा बाबा आणि ते वाघ आला आपल्या साईडच्या मळ्यात, तिथे बघायला जाऊया. तर आता आम्ही गेलेलो आणि आम्ही बघितलं वाघाचे होते निशाण आणि त्या कुत्र्याला नेलं वाघानं. तर ते सुद्धा निशाण होते, म्हणजे जे कुत्र्याला नेला तेव्हा तो कुत्रा एक म्हणतो आपण तडफडत होता, तर तेव्हा त्यांची नखं आणि मारली तिकडे होती. परत वाघाने नेला आणि ते सुद्धा होतं. संकल्पाची तर हवाच गेली तिथे बघून. आता आम्ही जातो स्टँडवर, बघूया आज संध्याकाळी काय हिंट गावते की. आणखी ते बघा वर जंगल आहे, इकडनंच वाघ खालच्या साईडला उतरला होतो. तर बघूया आता काय होतं आणि काय नाही. तर मित्रांनो, मी आहे ना त्याच्यानंतर आता म्हणजे भरपूर वेळ झाला, थोडासा काळोख पडला, मी बघत होतो काय वाघ म्हणजे येण्याची काय हिंड गावते काही, कारण की जेव्हा वाघ येतो ना तेव्हा कुत्र्याने भुंकतात असं. तर मी ते खूप वेळा बसून होतो बाहेर, म्हणजे काहीतरी हिंड गावेल असं पाहून, पण काय हिंड गावली नाही मला काल. तर असा काहीसा होता हा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.